फेसबुक मित्रांनो, मी आज तुम्हाला आई या जगातील सर्वात अशा सुंदर नात्याबद्दल सांगणार आहे, जी तुमची, माझी आणि इतर कोणाची असेल. त्याबद्दल जे आपल्या भावना असतात ते मी या गाण्याच्या रूपानं आपल्यासमोर व्यक्त करीत आहे. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळत खेळत होतो जवा तान्हा, अमृताहुनी गोड पाजलास पान्हा. तुझ्या या उपकाराची जाणीव झाली नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई, गल्लोगल्ली पाहित फिरे अन हाका मारी. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. धन्यवाद.